देऊळगाव राजा नगरीचं आराध्य दैवत श्री बालाजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन. आज आपण सर्वजण येथे देऊळगाव राजा नगर परिषद यांच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित, नगर परिषदेच्या वतीने आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित आहोत. उपस्थित सर्व मान्यवरांना मी नमस्कार करतो. 75व्या वर्षामध्ये असं स्वप्नातही कधी वाटलं नाही. माझी 34 वर्षाची पत्रकारिता झाली आणि नगर परिषदमध्ये 75व्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान होईल असं कधीच वाटलं नाही, अपेक्षा नाही. राजकीय मंडळी आम्हाला सहसा टाळतेच. आज चांगली गोष्ट आहे. आम्हाला प्राथमिक शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये ज्या शिक्षकांनी घडवलं त्यांच्या सोबत आमचा सत्कार होतोय. आदरणीय मुख्याधिकारी साहेब, तुमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आदरणीय मुख्याधिकारी साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व शिक्षक प्राथमिक शाळेचे असतील, हायस्कूलचे असतील, त्यासोबत सर्व कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आणि त्यांच्यासोबत आमच्या पत्रकारांचा एक सन्मान आणि सर्व पत्रकारांचा, मोजक्या नाही, नाहीतर आजकाल चेहरे बघून पत्रकारांचा सन्मान होतो, तर तसं चेहरे बघून नाही, आपण सर्वांचा सन्मान केला. मी सर्व पत्रकार इथे जेवढे आहेत आमचे देऊळगाव राजा शहर आणि तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साहेबांनी खूप काम केलेलं आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. आता अर्जुन भाऊंनी त्याचा उल्लेख सुद्धा केला. आपण इथेच राहू. शर्मा सरांनी सांगितलं त्याप्रमाणे, आमच्या अर्जुन भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या पदावर, प्रशासकीय पदावर बालाजी महाराजांशी तुमचं नातं जुडत राहावं. मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणेल, सर, आमच्या वहिनी म्हणजे तुमच्या मिसेस यांना देऊळगाव राजा नगरीत बोलवा, देऊळगाव राजा शहराचं मतदार करा आणि नगरीतून नगराध्यक्ष पदासाठी उभं करून टाका. म्हणजे त्या नगराध्यक्ष, तुम्ही मुख्याधिकारी, कोणी जाय म्हणायचं काम नाही, कोणी ये म्हणायचं काम नाही. आम्हाला देऊळगाव राजा शहराला 5 वर्षात फार मोठा विकास दिसेल. मी बालाजी चरणी अशी प्रार्थना करतो. माझ्या या मताकडे आपण लक्ष केंद्रित करावं अशी सुद्धा इथे अपेक्षा करतो. आणि पुन्हा दुसरं एक सांगतो, आज तुमच्या आजूबाजूला जी मंडळी गोतावळा, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, प्रशासकीय असेल, तो सगळा गोतावळा आता तुम्ही इतक्या छान पद्धतीने जमा केला. बिनविरोध झाला तर खूपच छान, म्हणजे बिनविरोध, कोणी विरोध करायचा नाही. आणि तुम्हाला कोण कोण विरोध करतं, तुम्ही जर वहिनीला उभं केलं तर तुमच्याजवळ खरं प्रामाणिकपणे किती राहतात आणि तुम्हाला किती जण विरोध करतात हे कळून जाईल.
तर अशा पद्धतीने मी देऊळगाव राजा शहराच्या विकासासाठी आदरणीय मोकळ साहेब यांचं मनापासून त्यांनी आमचा सन्मान सत्कार केला. माझे प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक येथे आहेत, शिवाजी हायस्कूलचे शिक्षक आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा सुद्धा इथे सन्मान आपण केलात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकार म्हणून आमच्या सर्व पत्रकारांना या विकास कामामध्ये कुठेही आपली गरज भासली तर आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहू, अशी ग्वाही सुद्धा या अमृत महोत्सव प्रसंगी देतो. आणि नगर परिषदेचा शताब्दी महोत्सव ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण इथे राहा आणि आपण सर्वजण राहू, आपण सर्वजण राहू आणि शताब्दी महोत्सव सुद्धा बसवू अशी प्रार्थना करतो. मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय बालाजी.
धन्यवाद सर.